मित्रांनो, बरेच वेळेस आपल्याकडे एकपेक्षा जास्त सिम असते आणि आपल्याला जे काही L P G gas refill booking म्हणजेच गॅस बुक करायचा असते, तर अशा परिस्थितीमध्ये आपण जो नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या ठिकाणी जे काही नंबर दिलेला आहे त्या नंबरमध्ये आपलं रिचार्ज नसते आणि त्यामुळे आपलं जे काही L P G gas refill booking होऊ शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त एक रुपयामध्ये तुमचा L P G gas refill booking करू शकता. यासाठी सी एस सीच्या माध्यमातून एक सर्व्हिस देण्यात आलेली आहे L P G gas refill बुकिंगची. या सर्व्हिसच्या या सर्व्हिसच्या माध्यमातून तुम्ही तुमचं स्वतःचं असेल किंवा कस्टमरचं असेल, एक रुपयामध्ये L P G gas refill booking करू शकता. ती तुम्हाला जी आहे ते कशा पद्धतीने बुकिंग करायची आहे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वी सुद्धा मित्रांनो ही सर्व्हिस सुरू होती, परंतु काही कारणामुळे बंद होती. परंतु आता पुन्हा एकदा एक नव्याने ही सर्व्हिस जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे काही L P G gas refill बुकिंगसाठी कशा पद्धतीने प्रोसिजर असते आणि कशा पद्धतीने ते बुक करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुश samarth online YouTube channel.
यासाठी मित्रांनो, तुम्हाला C S C I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये सर्च जी काही सर्च बार आहे, या सर्च बारमध्ये तुम्हाला एल पी जी असं टाकायचं आहे, सर्च करायचं आहे. त्यानंतर L P G gas refill बुकिंगचं option दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे खाली. त्यानंतर डिजिटल सेवा कनेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचं C S C I D, त्यानंतर V L E email I D, महाराष्ट्रामधून I D आणि ॲक्टिव्ह आहे आणि कधीपासून तुम्ही जॉईन आहे ती तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर L P G refill request, L P G gas distribution, H P C L new connection, applicant application detail असे ऑप्शन दिसतील. त्यापैकी L P G refill request पहिल्या नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं प्रोसीडवरती. तसेच मित्रांनो, एक वर नोटीससुद्धा सांगण्यात देण्यात आलेली आहे की तुम्हाला कस्टमरकडून कन्फर्म करायचं आहे की तुम त्यांचा गॅसची काही रिफिल बुकिंग करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे बुकिंग करायची आहे. आणि तर याचा गैरवापर झाल्यास तुमची जी काही I D आहे ते बंदसुद्धा होऊ शकते, कारण की बऱ्याच जणांकडून अशा पद्धतीचं केल्या गेलेलं आहे कमिशनसाठी आणि त्यामुळेच आधी हे जे काही काही दिवसासाठी बंद करण्यात आलं होतं. अशा पद्धतीची इथे नोटीस लावण्यात आलेली आहे. ही नोटीस तुम्ही इथे वाचू शकता आणि कन्फर्म केल्याच्या नंतरच तुम्हाला जे काही बुकिंग आहे ते करायची आहे. तर रिफिल रिक्वेस्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काही टाईप आहे ते टाईप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये L P G refill request असेल, उज्ज्वला कनेक्शन असेल, distribution V L E report असे वर ऑप्शन दिसेल. खाली आल्यानंतर तुम्हाला टाईप निवडायचा आहे. यामध्ये इंडियन ऑइल आहे, एच पी आहे की भारतचा आहे, त्यापैकी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आता बुकिंग टाईप निवडायचा आहे. यामध्ये तुम्हाला एल पी जी I डीवरून करायचं आहे बुक, मोबाईल नंबरने करायचं आहे की कन्झ्युमर नंबरने. तर मोबाईल नंबर सोपा आहे म्हणून मी मोबाईल नंबर सिलेक्ट करतो. त्यानंतर तुमच्या एरियामधला किंवा जे काही डिस्ट्रीब्युटर असेल त्याचे तुम्हाला इथे नाव दिसणार आहे. यापैकी तुमचा जे जो कोणी डिस्ट्रीब्युटर आहे ते डिस्ट्रीब्युटरचं नाव तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर सबमिट करायचं. सबमिट जसं कराल त्यानंतर तुम्हाला जे काही प्रोडक्ट आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. तर यामध्ये तुमची C S C I D दाखवेल आणि प्रोडक्ट दाखवेल चौदा पॉईंट दोन किलोचं सिलेंडर. त्यानंतर सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही कन्झ्युमर आहे कन्झ्युमरचं नाव दाखवेल, C S C I D दाखवेल, डिटेल पाहू शकता. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म करून घ्यायचं आहे की तोच कन्झ्युमर आहे का एकदा. आणि त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर सी एस सी I डीचा पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही वॅ वॉलेट पिन असेल तो वॉलेट पिन तुम्हाला टाकायचा आहे आणि जे काही पेमेंट आहे ते सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. तर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला एक पॉईंट सतरा अशा पद्धतीने दाखवत आहे, एक रुपये सतरा पैसे हे पेमेंट तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं जे काही गॅस आहे ते बुक होणार आहे. तर ज्यांच्याकडे जे नंबर नोंदणीकृत आहे आणि त्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही आहे आणि फक्त गॅस बुकिंग करण्यासाठी त्यांना रिचार्ज टाकायला परवडत नाही, अशांसाठी फक्त इथे एक रुपयाच्या जवळपास तुम्ही जे आहे ते एक रुपयामध्ये सी एस सी सेंटरच्या माध्यमातून अशा पद्धतीने जे काही L P G gas refill booking करू शकता. धन्यवाद.